मनोज जरांगेंच्या मृत्यूची खोटी बातमी यूट्यूबवरती प्रसारित, न्यूज विथ कोमलवर गुन्हा दाखल, यूट्यूब चालकाच्या अटकेची मागणी. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचं निधन झाल्याची खोटी बातमी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्रसारित करण्यात आल्याने राज्यभरात एकच खळबळ उडाली. अफवा असल्याप्रकरणी येथील जवाहरनगर पोलीस ठाण्यामध्ये संबंधित यूट्यूब चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. manoj jarange patil यांच्या प्रकृतीबद्दल एका सोशल मीडिया म्हणजेच यूट्यूब चॅनलने खोटी बातमी पसरवली. न्यूज विथ कोमल असं खोटी बातमी पसरवणाऱ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे. या यूट्यूब चॅनलमध्ये मनोज जरांगे पाटील यांचं निधन झाल्याची खोटी माहिती पसरवण्यात आली. यूट्यूब चॅनलवर प्रसिद्ध झालेल्या या बातमीमुळे राज्यभरामध्ये एकच खळबळ उडाली. अशी बातमी प्रसिद्ध झाल्याची माहिती मनोज जरांगे पाटील यांच्या जवळच्या व्यक्तींपर्यंत पोहोचली. ही बातमी खोटी असल्याचे तातडीने त्यांनी सांगितलं. तर खोटी बातमी प्रसिद्ध करणाऱ्या यूट्यूब चॅनलवरती शहरातील जवाहरनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान याबाबत जरांगे पाटील यांना विचारणा केली असता घातपात व्हायला हवा असं सरकारलाही वाटत असलं तरी मी भीत नाही, फक्त समोर ये दाखवतो अशा शब्दात त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
ते आता काय असतं, काय सगळे चिंतक असतात, त्याला काय कोणी मला मारून टाकीन म्हणतंय, कोणी म्हणतंय त्याला गोळ्या घाली, कोणी काय लिहितंय, मागं तर असं लिहिलं होतं, याला मारून टाकू, याला असं करू, कथाट्यास सापडून दी, कोणी काय सोशल मीडियावरती करत होतं. पण सरकार, पोलीस मराठ्यांच्या सुद्धा विरोधात असल्यासारखा वागतो, त्यांच्या हातात असल्यामुळे ते लक्ष देत नाहीत ना अशा गोष्टीला. अशा गोष्टीला नाही, सरकारलाही वाटत असेल किंवा पोलिसांनाही वाटत असेल घातपात झाला पाहिजे. दुसऱ्याचं उलशिक काय झालं की लगेच ऍक्शन घेतात पोलीस, सरकार सुद्धा, गृहमंत्री सुद्धा ताबडतोब ऍक्शन घ्यायला लावतात लगेच एसपींना त्यांना. इथं इथं पोस्ट पडली, कारवाई करा, अमकं करा, तमकं करा, संरक्षण पुरवा, सगळं करतं. इथं आम्हाला मेलेलं दाखवून द्या, मराठ्याला जिवंत दाखवू द्या, आम्हाला कुणी मारून टाकू द्या म्हणू द्या, आमच्याकडे काय देत नाही त्यांना, ध्यान द्यायला वेळच नाही. मराठ्याचं वाटोळं झालं पाहिजे, आरक्षणात देण देत नाहीत, मराठ्याला धमक्या दिलेल्या त्याच्यात देण देत नाहीत. पण मी नाही भेट, फक्त तू ये मला समोर, मग सांगतो तुला काच का.